कशा दिसतात चकल्या? आवडल्या ना? तर चला करूया कुरकुरीत भाजणीची चकली. नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चकली. तर चकलीसाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला सांगते. तीन वाट्या तांदळाचं पीठ, एक वाटी पोहे, एक चमचा मेथीदाणा, पाव वाटी चण्याची डाळ, अर्धी वाटी साबुदाणा, अर्धी वाटी उडदाची डाळ, अर्धी वाटी मुगाची डाळ, चार चमचे तीळ, तीन चमचे धणे, एक चमचा ओवा, दोन चमचे जिरे. चला तर आता आपण भाजणी सुरू करूया. तर पहिल्यांदा मी पोहे भाजून घेते मंद आचेवरती. अशा प्रकारे आपले पोहे भाजून झालेले आहेत. क्रिस्पी होईपर्यंत मी भाजून घेतले. आता हे मी काढून घेते. आता आपण साबुदाणे भाजून घेऊयात. साबुदाणे पण मंद आचेवरती भाजून झाले तर यांना पण मी काढून घेते. आता आपण चणा डाळ भाजून घेऊया. सर्व पदार्थ आपण मंद आचेवरतीच भाजून घेणार आहोत. आपली डाळ पण भाजून झाली आहे, आता हे पण मी काढून घेते. आता उडीद डाळ भाजून घेऊया. उडीद डाळ पण आपली भाजून झाली आहे, तरी पण साईडला काढून घेऊया. आता मुगाची डाळ पण भाजून घेऊया. ही भाजणी आपण बाहेरून दळून आणतो, पण मी कमी प्रमाणात करते, त्यामुळे हे मी भाजून घरीच मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. मी ज्या पद्धतीने तांदळाचं पीठ घेतलंय तर त्याच्याऐवजी तुम्ही तांदूळ पण घेऊ शकता, जे आपण धुवून भाजून मग आपण दळायला टाकतो. पण मला कमी प्रमाणात करायचं होतं, त्यामुळे मी तांदळाचं पीठ घेतलं होतं. तर अशा पद्धतीने आपली मुगाची डाळ पण भाजून झाली आहे, ती पण मी काढून घेते. जिरं थोडंसं परतून घेऊया. जिरं पण आपलं झालंय व्यवस्थित भाजून. आपण धणे भाजून घेऊया. धणे पण आपले भाजून झालेले आहेत. थोडी मेथी भाजून घेऊया. मेथी पण झाली आहे भाजून, त्याला पण साईडला काढून घेऊया. सर्व पदार्थ भाजून झाले आहेत. आता आपण मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेऊया. सर्व भाजणी ग्राइंड करून झाली आहे, त्यात मी आता तांदळाचं पीठ मिक्स करून घेते. आता पाण्याची उकड काढून घेऊया. तर या ग्लासाच्या अंदाजाने मी पाच ग्लास पाणी घेणार आहे.
पाच ग्लास पाणी घेतलंय, त्यामध्ये आता आपण तिखट मसाला, तीळ, ओवा, चवीपुरतं मीठ आणि तेल, हे दोन पळी तेल टाकतोय. आता हे मिक्स करून आपण याची उकळ येऊ देऊया एक. आता पाण्याला उकळ आली आहे छान, त्यामध्ये मी पीठ टाकते. आता आपण हळूहळू पीठ टाकून ढवळत ढवळत पीठ टाकायचं. हे व्यवस्थित ह्याला ढवळून व्यवस्थित घेऊया आणि त्यानंतर आपण ह्याला पंधरा ते वीस मिनिटं झाकून ठेवणार आहोत. पंधरा वीस मिनिटं झाले, आता आपण बघूया पीठ. आता हे फुललंय व्यवस्थित. आता मी हे परातीत काढून घेते. थोडं थोडं काढून घ्यायचंय. परातीत काढलं होतं पीठ, ते व्यवस्थित मी मळून घेतलंय. आता आपण चकलीचं भांडं घेतलंय, त्याला मी तेल लावून घेते आतमध्ये. चकलीचा साचा टाकूया, त्याला पण तेल लावूया. आता हे पिठाचा असा आपण गोळा करून घेतलाय, तो आपण त्यात टाकूया आणि ह्याला पण आपण तेल लावून घेऊया वरती, हे चिकटणार नाही पीठ. आता चकली पाडून घेऊया. शेवट व्यवस्थित आपण बंद करून घेऊया. चकल्या तळण्यासाठी आपण तेल गरम करून घेऊया. तेल मी मध्यम आचेवरती तापवून घेतलंय, एकदम कडकडीत पण तापवायचं नाही आहे तेल, मध्यम आचेवरती तापवायचं आहे. तर आता मी चकली सोडते तेलात.
चकल्या ते तेलात सोडल्यात, लगेच त्याला हलवायचं नाहीये. त्याचे जोपर्यंत वरचे बुडबुडे कमी होत नाहीये तोपर्यंत आपण त्यांना हलवायचं नाहीये. तेलाचे बुडबुडे कमी झाले, आता मी पलटून घेते. गॅस अजिबात फास्ट करायचा नाहीये. फास्ट केला तर फक्त ती बाहेरून शिज-, शेकेल, आतून कच्ची राहील. दुसऱ्या साईडने पण आपण त्यांना व्यवस्थित तळून घेऊया. चकल्या व्यवस्थित तळून झाल्या दोन्ही साईडने, आता त्यांना बाहेर काढते. अशा प्रकारे सर्व चकल्या तळून झाल्या आहेत, छान क्रिस्पी झाल्यात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.